समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
खरं पाहता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी हे निर्णय घेतले, त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटलांना कारवाई करा, काय होत नाही, अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो, तर खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामगार पक्षाचा इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा. महाविकास आघाडीबरोबर आम्ही शेकाप पक्ष तोड आज एक एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाही आहे, वयाच्या बहात्तराव्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की तीस टक्के भाजप मी खाली करीन, तर तीस टक्के भाजप भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता अठ्ठ्याऐंशी हजार लोकांनी प्रीतम म्हात्रेच्या प्रीतम म्हात्रेला लाल बावट्याच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. त्या सगळ्या अठ्ठ्याऐंशी हजार लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब मारून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचा असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोध काम काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय, आज जरा निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे. असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आजही आहे, उद्याही असेल का आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत. मला सांगा, तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण आहे, ते तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्त्यापद पोहोचवायला मागतोय. ज्यावेळी मिर्झाराजे जयसिंगांनी Chhatrapati शिवरायांवर चाल केली होती, त्यावेळी तहामध्ये महाराजांनी तेवीस किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगा सुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं.
G P S signal lost.
स्वतःच्या मुलाला जामीन ठेवण्या इतका मला वाटतं ह्या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल. परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं स्थाप स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत घेतले. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे जयमातेच्या आमिषाला बली न पडता लाल बावट्याशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दोन्ही ठिकाणी फडकवू. मला विश्वास आहे, एक लाख बावीस हजार मतं आदरणीय बाळासाहेब पाटलांना पडली, प्रीतम म्हात्रेंना अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडली. दोन तालुक्यामध्ये आजही दोन लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे.
जे म्हात्रे प्रीतम म्हात्रे गेल्यामुळे दोन पाच हजार मतं कमी होतील आम्ही मान्य करतो, पण याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही. पक्ष आजही आहे आणि कार्यकर्ते ताकदीवर उद्याही असेल. शेकापचा कार्यकर्ता आहे, पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन, नाही दिलं तर पक्षाचं काम करेन. परंतु प्रीतम म्हात्रेने प्रीतम म्हात्रे शेका पक्षाचं लाडलेलं बाल होतं पत्रकार बांधून, याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट यायला पाहिजे, त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईनमध्ये तिकीट मिळणार, त्याला मोहल्ल्यात तिकीट पाहिजे असेल मोहल्ल्यातून तिकीट मिळणार, याला विरोधी पक्षात पाहिजे विरोधी पक्षात मिळणार, ह्याला कोळसाचा अध्यक्ष पाहिजे त्याला कोळसाचा अध्यक्ष मिळणार. आणि लाडालेलं बाल होतं. यांनी प्रीतम म्हात्रेच्या मुले विरोधी पक्षाने त्यांनी पाच वर्ष भोगलं. या पाच वर्षामध्ये प्रीतम म्हात्रेच्या मुले मनोहर म्हात्रे शेका पक्षामधून गेले, नितीन पाटील सारखे चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला, माझे बंधू संदीप पाटील गेले. याच्यावर काय उपलब्धी म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश केणी सारख्या चांगल्या कार्यकर्त्यांनी चार नगरसेवकासोबत शेकापदाला सोडचिठ्ठी दिली. आता ह्या सगळ्या लोकांनी जे म्हात्रेमुळे पक्ष सोडलाय, मग त्यांचे काल परत फोन आले होते, कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय, परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मात्र स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत. मला वाटतं विधिमंडळामध्ये मागच्या मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे म्हात्रे साहेबांनी लाटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीनं ते गेलेत असं मला वाटतं. गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत, माझ्यावरही आमदार महेश बालदेंनी विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता. अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय पळून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत. शेकापचा निष्ठावान कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम. मगरीचे अश्रू आहेत जे म्हात्रेंचे, प्रीतम म्हात्रेचे, गणेश कडूचे मगरीचे अश्रू आहेत. त्यांना काय शेका पक्षाचा प्रेम नाही, त्यांना ह्या कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. आज गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध आहे? आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा, त्याची अवकात होती का महानगरपालिकेचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचा? शेतकरी कामगार पक्षाने यांना भरभरून दिलंय, परंतु जे म्हात्रेच्या फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चालले. जे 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 तुकड्यावर जगतात ते ते जातील, जे जे निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत संघटनेशी, ते आजही पक्षाबरोबर ठाम आहेत. जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्या इतका मी काय मोठा कार्यकर्ता नाहीये, परंतु मी जे मिटिंगला तशी उपस्थित होतो, शेकापच्या नेते मंडळीकडून मला फोन आला म्हणून त्या मिटिंगला मी गेलो होतो. शाळेमध्ये आम्हाला एक धडा होता, बोलावणं आल्याशिवाय नाही, आम्हाला बोलावणं आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज आम्ही आज त्या दिवसापासून आम्ही पक्षात सक्रिय होतो.
जिल्हा.